2.5 करोड महिलांना म्हणजे लाडक्या बहिणींना सरकार 46,000 करोड रुपये वाटणार आहे, तर लाडक्या भावांना 5,500 करोड रुपये. महायुती सरकारने पावसाळी अधिवेशनाच्या बजेटमध्ये योजनांचा चक्क पाऊसच पाडलाय व त्यासाठी सरकारने 96,000 करोड रुपयांची तरतूद सुद्धा केली आहे. मग पिंकी रिक्षा, चारधाम दर्शन असू दे नाहीतर वीज बिल माफी, या सगळ्यांना सरकार पैसे वाटणार आहे. पण आधीच आपल्या राज्यावर 7,11,000 करोड रुपयांचं कर्जाचं ओझं असताना उपमुख्यमंत्री अजितदादांनी 6,12,293 करोड रुपयांचा अर्थसंकल्प मांडलाय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या बजेटमध्ये 1,10,355 करोड रुपयांचं फिस्कल डेफिसिट आहे. म्हणजे सरकार कमवत आहे 50 पैसे आणि खर्च केला जातोय 1 रुपया. बरं, 1 रुपया का खर्च व्हायना, तो health sector, development, education sector किंवा शेतकऱ्यांसाठीच्या योजनांना झाला तर चांगली गोष्ट आहे. पण सरकार संपूर्ण बजेटच्या 16% रक्कम फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वोट बँक गोळा करण्यासाठी बनवलेल्या योजनांमध्ये खर्च करतंय का? आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारने करोडोंच्या घोषणा तर केल्यात, पण सरकारकडे खर्च एवढा पैसा व त्या पूर्ण करण्यासाठी वेळ आहे का? पाहूयात या व्हिडिओमध्ये. मागील काही काळात झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये NDA किंवा महायुतीला 48 मधल्या फक्त 17 जागा जिंकता आल्यात. त्यात भारतीय जनता पार्टी 2019 मधल्या 23 खासदारावरून डायरेक्ट 9 खासदारावर आलंय, तर शिंदेची शिवसेना 7 आणि अजितदादांची राष्ट्रवादी 1 जागेवर. त्यामुळे महायुतीला विधानसभा इलेक्शनमध्ये जर राज्यात पुन्हा सत्ता मिळवायची असेल तर नाराज झालेल्या जनतेला खुश करावं लागेल आणि त्याचसाठी या योजना आणल्या जात आहेत. कारण महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांची नाराजी या 3 महत्त्वाच्या मुद्द्यांमुळे महायुतीला पराभव पत्करावा लागला आहे. आणि हेच विधानसभेला होऊ नये म्हणून मध्य प्रदेशमध्ये बीजेपीला जीवदान ठरलेली लाडली बहीण योजना महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना नावाने 46,000 करोड रुपये खर्चून राबवली जाणार आहे. आणि यासाठी 21 ते 65 वयोगटातील 2.5 करोड महिलांच्या बँक खात्यात महिन्याला 1500 रुपये पाठवले जाणार आहेत. आणि त्याचा जुलैचा पहिला हप्ता व ऑगस्टचा दुसरा हप्ता रक्षाबंधनाचे गिफ्ट म्हणून 15 ऑगस्टला पाठवले जाणार आहे. पण घाईघाईत केलेल्या योजना राबवण्यासाठी सरकारपुढे काही आव्हाने सुद्धा आहेत. जसे राज्याच्या अर्थ मंत्रालयाने मुख्यमंत्री शिंदेंना एक नोटमध्ये म्हटलंय की एवढ्या कमी वेळेत काम पूर्ण होणे शक्यच नाहीये, कारण प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी 7 लाख महिला या योजनेसाठी अर्ज करतात आणि त्या 7 लाख अर्जांची छाननी एका महिन्यात करायची म्हटलं तर दिवसाला 20,000 फॉर्म क्लिअर करावे लागतील आणि ते एका डिस्ट्रिक्ट कलेक्टरच्या नेतृत्वातल्या छोट्याशा टीमसाठी जवळपास अशक्यच आहे. आणि जरी 20,000 फॉर्म एक दिवसाला क्लिअर केले तरी गावाकडील नेटवर्क प्रॉब्लेम, सॉफ्टवेअर ग्लिचेसच्या कारणामुळे महिलांना फॉर्म भरण्यासाठी अडचणी येत आहेत. आणि जसं 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कृषी कर्जमाफी योजनेमध्ये ऑनलाईन फॉर्म भरताना त्रुटी येत होत्या म्हणून बीजेपी सरकारला त्याचा निवडणुकामध्ये चांगलाच फटका बसला होता, असं WCD म्हणजे महिला व बालकल्याण विभागातील एका सिनियर अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. आता जर प्रशासनामधीलच अधिकारी एवढ्या घाई गडबडीत या योजना इम्प्लिमेंट होऊ शकत नाही असं म्हणत असतील तर नक्कीच सरकारने या योजना फक्त विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणल्या आहेत हेच यातून सिद्ध होतं. आणि अजित जोशी जे की एक फायनान्स एक्सपर्ट आहेत त्यांच्या मते जर सरकार अर्थसंकल्पात पब्लिसिटी आणि राजकारण करण्यासाठी घोषणा करायला लागलं तर अर्थसंकल्पाची एक जी चांगली व्याख्या जनतेच्या मनात आहे ती नक्कीच संपून जाईल आणि या घोषणामुळे प्रशासनाची खूप ओढाताण सुद्धा होईल. आता या योजना राबवण्यासाठी फक्त वेळ आणि प्रशासकीय यंत्रणाच महत्त्वाची नाहीये, तर सर्वात मोठा प्रश्न हा पैशांचा आहे. कारण अर्थसंकल्पात सुरुवातीला 46,000 करोड रुपयांपैकी फक्त 10,000 करोड रुपयांची तरतूद केली होती. पण जेव्हा विरोधी पक्षातील नेत्यांनी यावर प्रश्न विचारल्यावर सरकारने 9 जुलैला अजून 25,000 करोड रुपयांची तरतूद केली होती. म्हणजे टोटल 35,000 करोड रुपये या योजनेसाठी सरकारी खजिन्यातून उपलब्ध करून दिले होते. पण दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी फक्त 35,569 करोड रुपयेच ठेवलेले आहेत आणि हे गेल्या काही बजेटपेक्षा ही रक्कम नक्कीच कमी सुद्धा आहे. आता या सगळ्यात सरकारने एक काम चांगलं केलं आहे, ते म्हणजे पिंक ई रिक्षा योजना. आणि या योजनेतून सरकार राज्यातील 17 प्रमुख शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करणार आहे. तर इंजिनिअरिंग, फार्मसी, मेडिसिन आणि ॲग्रिकल्चर या शैक्षणिक कोर्सेससाठी OBC आणि आर्थिक मागासवर्गीय 2,05,000 विद्यार्थिनींची ट्युशन फी सरकार भरणार आहे व त्यासाठी सरकारने 2,000 करोड रुपयांची तरतूद सुद्धा केलेली आहे. तर घर चालवणाऱ्या 52,16,412 कुटुंबातील महिलांसाठी एका वर्षाला 3 सिलेंडर फ्री देऊन सरकारने महागाईच्या चटक्यावर थोडासा मलम लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यासाठी 970 करोड रुपयांची तरतूद सुद्धा केलेली आहे. तसंच लाडका भाऊ योजनेत विद्यार्थ्यांचे टेक्निकल शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जे तरुण बेरोजगार आहेत अशांना काही सरकारी आणि खाजगी कंपन्यात प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यासोबत त्यांना शिक्षणानुसार पैशाची मदत सुद्धा होणार आहे. आता सध्या या योजना वरून वरून जरी चांगल्या दिसत असल्या तरी ग्राउंडवर त्यांचं इम्प्लिमेंटेशन कसं होतंय यावरूनच ठरेल की कोणती योजना सामान्यांच्या उपयोगास आली. पण सरकारने या योजना आणून नाराज असलेल्या महिलांना व बेरोजगार तरुणांना खुश करण्याचा प्रयत्न केलाय. तर शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आणून 7.5 HP पर्यंतच्या सर्व शेती उपयोगी पंपधारकांची वीज बिलं माफ करण्यात आली आहेत आणि यासाठी सरकारने 14,761 करोड रुपये खर्च केले. तर कांदा, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 5,000 अनुदान जाहीर करून शेतकऱ्यांना सुद्धा हे तुमचं सरकार आहे असं दाखवण्याचा प्रयत्न देखील सरकारने केला आहे. आता जसं मी सुरुवातीला म्हटलो होतो की महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांची नाराजी या तीन मुद्द्यामुळे महायुती सरकारला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. म्हणून सरकारने लाडकी बहीण योजना, फ्री गॅस सिलेंडरची घोषणा करून महागाई व महिलांना खुश केलंय, तर लाडका भाऊ योजनेतून तरुण बेरोजगारांना आणि विदर्भ व मराठवाड्यात 110 विधानसभेच्या जागा आहेत म्हणून तेथील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी वीज बिल माफी व सोयाबीन व कापसाच्या पिकाला अनुदान दिलंय. कारण सरकारला माहिती आहे की या दोन्ही भागातील जास्त करून शेतकरी 5 HP पर्यंतचा पंप वापरतो व सोयाबीन व कापूस हे पीक सर्वाधिक मराठवाड्यात आणि विदर्भातच घेतलं जातं. आता या सगळ्या योजनांमुळे राज्याच्या आर्थिक प्रगतीवर व महत्त्वाच्या क्षेत्रांवर काय परिणाम होऊ शकतो ते पाहूयात. बजेटमध्ये केलेल्या योजनांच्या घोषणासाठी टोटल 96,000 करोड रुपयांची तरतूद सरकारने केली आहे आणि ते टोटल बजेटच्या 16% आहे. तर सध्या सरकारला कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 32% पेन्शनसाठी 12% आणि राज्यावर असणारे कर्जाचे व्याज परतफेड करण्यासाठी 11%, म्हणजे हे तिन्ही मिळून राज्याच्या एकूण उत्पादनाच्या 55% वाटा खर्च करावा लागत आहे. मग आता हे 55% आणि त्या योजनासाठी 16% म्हणजे बजेटच्या एकूण 71% पैसे सरकारने खर्च केले आहेत. आता याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा infrastructure development, health sector, farmer welfare अशा महत्त्वाच्या क्षेत्रात होणार आहे आणि सोबत राज्याच्या आर्थिक प्रगतीवर सुद्धा याचा निगेटिव्ह प्रभाव दिसेल असं सांगितलं जात आहे. कारण 2014 ते 2019 या कालावधीत राज्याची आर्थिक प्रगती ही 6.1% होती आणि आता तीच 2019 ते 2024 मध्ये घसरून 4.5% झाली आहे. तर 2023 ते 2024 वर्षात राज्यावर 7.11 लाख करोड रुपयांचं कर्ज होतं, ते आता 7.80 लाख करोड रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. सोबत राज्यावरचं कर्ज टोटल GSDP ratio म्हणजे ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट किंवा राज्याची इन्कमपेक्षा जास्तीचे 18.4% जाऊ शकते आणि हेच 2025-26 पर्यंत 18.9% सुद्धा पोहोचेल असं सांगितलं जात आहे. तर सध्या देशातील स्टेट इन्कमच्या बाबतीत महाराष्ट्र गुजरात, कर्नाटक आणि हरियाणा यांच्या खाली जाऊन 6व्या नंबरवर पोहोचला आहे. बघा, म्हणजे फक्त एक इलेक्शन जिंकण्यासाठी सरकार काय काय करत आहे. फुकट पैसे वाटून लोकांना आळशी बनवण्यापेक्षा जर शिक्षण पद्धती सुधारली, नवीन व्यवसाय आणि नवीन नोकरीसाठी प्रशिक्षण केंद्र उभारले किंवा सर्व विद्यार्थ्यांना चांगले व मोफत शिक्षण दिले, गरीब विद्यार्थ्यांना हॉस्टेल मोफत केले, विद्यार्थ्यांसाठी बसेस सेवेमध्ये सुधार केला, त्यांना चांगल्या सुविधा दिल्या तर नवीन पिढी चांगली घडेल व नवीन स्टार्टअप तयार होण्यासाठी प्रोत्साहन देऊन नवीन नोकऱ्या तयार केल्या तर तरुण बेरोजगार राहणार नाही व शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव दिला तर शेतकरी देखील सुधारतील. मग कोणालाच फुकट पैसे देण्याची गरज सरकारला पडणार नाही. आणि इथं फुकट म्हणजे सरकारकडून दुसऱ्या ग्रहावरून पैसे आणत नाहीये, तर ते पण तुमच्या आणि माझ्या खिशातलेच वेगवेगळ्या टॅक्समधून गोळा करून ते परत आपल्यालाच देत आहे. त्यामुळे सरकारला एवढीच विनंती आहे की जनतेला फुकट काहीही नकोय, उलट रोजगार दिला, चांगले शिक्षण दिले किंवा हमीभाव दिला तर हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. तर तुम्हाला काय वाटतं, सरकारच्या या योजना खरंच सामान्य जनतेच्या उपयोगाच्या आहेत का, हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.